सर्वांसाठी घरे दोन हजार बावीस या शासकीय धोरणाची अंमलबजावणी होण्यासाठी मौजा नांदगाव खंडेश्वर नगरपंचायत क्षेत्रातील शासकीय जागेची मोजणी व त्यातील रोड आणि सीमा निश्चित करून त्याचे नकाशे तयार करण्याचे निवेदन प्रहार जनशक्ती पक्ष नांदगाव खंडेश्वरच्या वतीने उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयात देण्यात आले. मात्र भूमी अभिलेख कार्यालयात उपअधीक्षक देवेंद्र भावसार हे कार्यालयात हजर नसल्यामुळे सदर निवेदन हे त्यांच्या खुर्चीवर ठेवण्यात आले. सविस्तर वृत्त असे की नांदगाव खंडेश्वर येथील शेकडो नागरिकांनी घरकुलाचे लाभ मिळण्याकरिता नगरपंचायत कार्यालय नांदगाव खंडेश्वर येथे प्रकरणे दाखल केली आहे. त्यातील शेकडो नागरिक शासकीय जागेवर अतिक्रमण करून राहत असल्यामुळे शासकीय नियमाप्रमाणे अतिक्रमण नियमाकुल करण्यासाठी शासकीय जागेची मोजणी करण्याकरिता नगरपंचायत कार्यालयाकडून भूमी अभिलेख कार्यालयात दोन वर्षांपासून पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे. मात्र अद्यापपर्यंत भूमी अभिलेख कार्यालयाकडून या पत्राची कुठलीही दखल घेण्यात आलेली नसून शासकीय जागेची मोजणी करण्यात आलेली नाही. त्यामुळे अनेक कुटुंब घरकुलापासून वंचित राहत आहे. शासनाच्या सर्वांसाठी घरे या धोरणाची अंमलबजावणी होण्यासाठी मौजा नांदगाव खंडेश्वर नगरपंचायत क्षेत्रातील शासकीय जागेची मोजणी, त्यातील रोड आणि सीमा निश्चित करून त्याचे नकाशे नगरपंचायत कार्यालयाला पाठवावे अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्ष नांदगाव खंडेश्वरच्या वतीने करण्यात आली आहे.
नांदगाव खंडेश्वर येथील घरकुलाचा प्रश्न गेल्या चार वर्षापासून पेंडिंग आहे. त्याचे घरकुल नियमाकुल अजून व्हायचेच आहे. त्याच्यासाठी आम्ही नगर व भू भूमी अभिलेख कार्यालय इथं गेलो असता साहेब हजर नाही. त्यांच्या खुर्चीला आम्ही निवेदन चिपकून आलो. त्यानंतर मुख्याधिकारी नांदगाव खंडेश्वर यांना पण आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. फक्त एवढीच मागणी आहे की त्यांचं घरकुलाची जी जागा आहे ते लवकरात लवकर मोजून ती जागा नियमानुकूल करून देण्यात यावी, एवढीच आमची प्रहार जनशक्तीतर्फे विनंती करतो.
यावेळी प्रहारचे योगेश ताथोड, मंगेश देवडे, कैलास चांदणे, दिनेश शेळके, आशिष खंडार, बाळू देशमुख, गजानन वर्धेकर, सुनील सूर्यवंशी, शिवा पवार, शिवा पंधरे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आम्ही नगरपंचायत कार्यालयामध्ये जे अतिक्रमण आहे, ज्यांनी घरकुलासाठी फायली दो गेल्या दोन ते तीन वर्षापासून टाकल्या होत्या, त्यांचे जागा मो आतापर्यंत नजूल खात्याकडून मोजण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे त्यांचा त्यांना घरकुल लाभ गेल्या तीन वर्षापासून मिळत नाही. त्याकरता आम्ही भूमी भूमी अभिलेख कार्यालय उपअधीक्षक यांना निवेदन देण्यासाठी गेलो तर ते तिथं हजर नव्हते. त्यांच्या खुर्चीला आम्ही निवेदन देऊन इथे नगरपंचायत कार्यालयाला निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. प्रहार जन जनशक्ती पक्षातर्फे एकच मागणी आहे की ज्यांनी ज्यांनी घरकुल मागणीकरता फायली आपल्या नगरपंचायत कार्यालयामध्ये टाकलेल्या आहे त्यांचे त्यांची जागा लवकरात लवकर मोजून त्यांचं अतिक्रमण नियमाकुल करून शासनाच्या नियमाप्रमाणे त्यांना घरकुल लाभ मिळण्यात यावा अशी आम्ही प्रहार जनश जनशक्ती पक्षातर्फे निवे जन मागणी करत आहे.
उत्तम ब्राह्मणवाडेसह सागर सवालाखे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.